मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की एका पोपटाने माता सीतेला शाप दिला होता आणि पोपटाच्या शापामुळे माता सीतेला रामापासून वेगळं होणं का भाग्य होतं? रामायण एक अत्यंत ऐतिहासिक आणि धार्मिक ग्रंथ आहे, ज्यामध्ये आपल्या पिढ्यांना सत्य, धर्म, आदर्श आणि कर्तव्याची शिकवण मिळते. अनेक घटनांनी रामायणाची कथा समृद्ध केली आहे आणि त्यातील प्रत्येक व्यक्तीचा मार्गदर्शक आहे. परंतु त्यातल्या काही कथांमध्ये गूढता आणि रहस्य देखील आहे. आज आपण एका अद्भुत रहस्यमय आणि थोड्या दुर्लभ कथेबद्दल चर्चा करणार आहोत. ती कथा आहे पोपटाच्या शापाबद्दल, ज्यामुळे माता सीतेला भगवान रामापासून दूर जाऊन वेगळं होणं भाग्य होतं. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four. UTHINK twenty four, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूयात. बागेत घडलेली अद्भुत घटना. एक वेळ होती जेव्हा माता सीता आपल्या बालमित्रांशी बागेत खेळत होत्या. त्यांना त्या बागेतील आंब्याची छाया आणि ताज्या फुलांचा गंध खूप आवडायचा. त्या दिवशी सीता आणि त्यांची मैत्रिणी बागेतील एक हसतमुखत खेळ खेळत होत्या. एकाएकी त्यांचे लक्ष एका वृक्षावर असलेल्या पोपटांच्या जोड्यावर गेले. हे पोपट एक नर आणि एक मादी होते. अयोध्येतील राजा दशरथांच्या घराण्यातील राजकुमार श्रीराम आणि माता सीतेच्या विवाहाबद्दल चर्चा करत होते. तेव्हा मादी तोता म्हणाली की अयोध्येतील श्रीराम जे एक अतिशय प्रतापी राजा होईल, त्याच्याशी सीतेचा विवाह होईल. पोपटाच्या या शब्दांनी माता सीतेला धक्का दिला. तिने त्या पोपटांच्या संवादावर अधिक लक्ष दिलं आणि त्यांना विचारलं की तुम्हाला हे सर्व कसं माहीत? तेव्हा पोपटानं उत्तर दिलं की आम्ही महर्षी वाल्मिकी आश्रमात राहत होतो. तिथे रोज श्रीराम आणि सीतेच्या जीवनाच्या कथा ऐकल्या जात होत्या. तिथेच आम्ही ऐकलं की सीतेचा विवाह अयोध्येतील श्रीरामांशी होईल आणि ते दोघं सर्व लोकात आदर्श जोडपे बनतील. भविष्याची दृष्टी. माता सीता खूपच आश्चर्यचकित झाल्या आणि त्या म्हणाल्या, तुम्ही बोलता ते खरं आहे? तुमचं ज्ञान किती सुंदर आहे. मला आपल्याबद्दल आणखीन काही जाणून घ्यायचं आहे. त्यावर त्या पोपटांनी सीताला सांगितलं की तुम्ही अयोध्येतील राजा दशरथांच्या मोठ्या पुत्र श्रीरामाशी विवाह कराल. तुमचा आणि श्रीरामाचा विवाह लोकांच्या दरम्यान आदर्श होईल. माता सीता थोडं हसल्या आणि म्हणाल्या, आता तुमचं ज्ञान खूप आकर्षक आहे. आपल्यासोबत महालात येऊन राहा. परंतु मादी पोपट रागाने म्हणाली, आम्ही पंख असलेले जीव आहोत. पिंजऱ्यात बंद होणं आमच्यासाठी योग्य नाही. त्यावर सीतेनं नर पोपटाला सोडून दिलं, पण मादी पोपटाला पिंजऱ्यात बंद केलं. मादी पोपटाचा शाप. मादी पोपट खूप रागात आला आणि तिने सीतेला एक शाप दिला की ती म्हणाली, तुम्ही माझ्या पतीला गर्भ अवस्थेत असताना माझ्यापासून वेगळं केलं आहे. त्यावेळेस तुम्ही त्याचा शाप सहन कराल. तुमचं देखील गर्भ अवस्थेतील असताना श्रीरामापासून वेगळं होणं निश्चित आहे. मादी पोपटानं हा शाप दिला आणि ते प्राण त्यागून निघून गेले. त्यानंतर मादी पोपट दुसऱ्या जन्मात धोबीच्या रूपाने पुनर्जन्म घेतो आणि त्यांच्याच तोंडून सीतेच्या चरित्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. याच कारणामुळे भगवान श्रीराम सीतेला त्याच्या गर्भ अवस्थेतील वेगळेपणाचं कारण म्हणून परित्याग करतात. ही कथा आपल्याला हे शिकवते की आपले कर्म असे आपल्यावर परिणाम करतात. मादी पोपट सीतेला शाप दिला आणि त्याच्या परिणामस्वरूप सीतेला पतीपासून वेगळं होणं भाग्य होतं. या कथेतून आपल्याला हा धडा मिळतो की आपल्या वागणुकीचा प्रभाव आपल्या भविष्यात कसा पडतो. या कथेचा निष्कर्ष असा की रामायणाची ही कथा आपल्याला जीवनातील सत्य, कर्तव्य आणि कर्माच्या परिणामांची शिकवण देते. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील संयोग आणि वियोग हा त्याच्या कर्मावर आधारित असतो. सीतेचा शाप आणि त्याचे परिणाम ही कथा आपल्याला विचार करायला लावते की आपल्या कर्मांचा काय परिणाम होतो. मित्रांनो, ही कथा होती पोपट आणि सीतेची. जसं की पोपटाच्या शापामुळे माता सीतेला रामापासून वेगळं राहावं लागलं. जर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये जय श्री राम म्हणून लिहायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.